नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ब्राह्मणगाव येथे भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रॅक्टरने दुचाकी स्वारास चिरडले. एकाचा जागेवरच मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. ब्राह्मणगाव येथून जवळच पाचशे मीटर अंतरावर असणाऱ्या माहूर ते तुळजापूर रोडवर भरधाव वेगाने ब्राह्मणगावकडून बोरीकडे जाणारा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणतीस सी जे एकोणऐंशी झिरो चार फर्ग्युसन या ट्रॅक्टरने बोरीकडून ब्राह्मणगावकडे जाणाऱ्या शाईन क्रमांक एम एच एकोणतीस बी ए चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी या मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याने मोटरसायकलवरील एक जणाचा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या टायरखाली येऊन जागेवरच मृत्यू झाला, तर दुसरा गंभीररित्या जखमी झाला. जखमी युवकाला उमरखेड येथील रुग्णालयात उपचाराकरिता पाठविण्यात आले. मयत हा कोपरा तालुका उमरखेड येथील रहिवासी आहे. घटनेच्या ठिकाणी मयताच्या नातेवाईकासह मोठी गर्दी झाली होती. गर्दी पांगविण्यासाठी व घटनेचा पंचनामा करण्याकरिता उमरखेड येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार शंकर पांचाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sagar Ingale, A P I Yogesh Jadhav, Jamadar Dilip Chavan, Jamadar Narendra Pund, police शिपाई निलेश लांडे व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मयत यास उमरखेड येथील जिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. तसेच ट्रॅक्टर व मोटरसायकल उमरखेड येथील पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आली.